मिरजेत बसमधून महिलेचे दागिने चोरी, 1.25 लाखाचे सोने. इचलकरंजी ते मिरज ST बसमध्ये मिरजेतील रेल्वे उड्डाणपुलाजवळ महिलेच्या पर्समधील सुमारे 2 तोळे सोन्याचे गंठण चोरी करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून महात्मा गांधी चौक पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. मिरज बसस्थानक परिसरात महिलांचे दागिने, पर्स, पैसे चोरीच्या घटना यापूर्वी घडल्यात. आता बसमधूनही महिलांचे दागिने चोरी होऊ लागल्याने प्रवासी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. इचलकरंजी ते मिरज इथे येणाऱ्या बसमध्ये ही घटना घडली. प्रियंका शशिकांत सेवेकरी, वयवर्ष 35, राहणार सेवेकरी मळा शिरोळ यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दिली आहे. बसमधून त्यांची पांढऱ्या रंगाची पर्स, त्यामध्ये 2 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण आणि 1000 रुपये रोख रक्कम चोरीस गेली आहे. चोरीस गेलेल्या सोन्याच्या गंठनची सुमारे 1,20,000 रुपये रक्कम पोलिसात नोंद झाली आहे. सदरच्या महिला या बसमधून प्रवास करत असताना मिरजेतील रेल्वे उड्डाणपुलाजवळ त्यांची पर्स अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. याबाबत त्यांनी पोलिसात फिर्याद दिली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.